हवामान प्रसिद्ध संदर्भात ताजी अपडेट देणार आहे आपण बघतो की बंगाल चोपसागरात आणि दक्षिण भारतामध्ये पावसाचा अनुकूल स्थिती आहे संपूर्ण बंगाल चोपसागराच्या किनारपट्टी भागात देखील पावसाचा अनुकूल स्थिती आहे देखील दक्षिणी पट्ट्यात खास करून नांदेड किंवा पूर्व मराठवाडा दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात मध्य महाराष्ट्रात देखील पावसाची अनुकूल स्थिती काही विभागात तुरळक स्वरूपात निर्माण होते आहे स्कायमेटच्या अंदाजानुसार अकरा तारखेला पूर्व विदर्भ दक्षिण मराठवाड्यात पावसाची शक्यता कायम आहे हलकंसं वातावरण कमजोर वाटेल आपल्याला बारा तारखेला परंतु पूर्व विदर्भ दक्षिण कोकणात पाऊस वाढेल तेरा तारखेला पुन्हा पूर्व मराठवाडा पूर्व विदर्भ दक्षिण कोकण असा पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव हा चौदा तारखेपासून वाढायला सुरुवात होईल मुसळधार पाऊस आपल्याला विदर्भ मराठवाड्यात बघायला मिळतील दक्षिण कोकणात जोरदार पाऊस बघायला मिळेल पश्चिम महाराष्ट्रातही पावसाला सुरुवात होईल पंधरा तारखेपासून महाराष्ट्रात पावसात जोर अधिक वाढणार आहे मराठवाडा विदर्भ कोकण असं पावसाचं प्रमाण वाढेल मी नेहमी सांगत असतो की हवामान ही एक बदलणारी गोष्ट आहे आणि आपल्याला दररोज सकाळ संध्याकाळ अपडेट देण्याचा उद्देश असा आहे की हवामानात नेमकी काय बदललं आहे आता आपण बघतो की विदर्भ मराठवाडा कोकणात मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे सोळा तारखेला पर्जन्य छायाच्या दरम्यानच्या काळात पाऊस कमी आहे मात्र आपण सतरा तारखेला बघतो कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर सक्रिय होत असल्यामुळे पर्जन्य छायाच्या सहित पश्चिम महाराष्ट्र देखील सतरा तारखेला पावसाचा अंदाज आहे संपूर्ण महाराष्ट्र पावसाने व्यापलेला असेल कमीदाबाचा मुख्य प्रभाव अठरा तारखेला महाराष्ट्रावर राहण्याची शक्यता आहे विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकण मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता निर्माण होते आहे स्कायमेटच्या अंदाजानुसार मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रातही पावसात जोर असणार आहे एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसात जोर कायम असेल वीस तारखेपासून मात्र पावसात जोर कमी व्हायला सुरुवात होईल तरी देखील उत्तर महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ कोकण पावसात जोर कायम असेल पर्चंज्य छायाचा प्रदेश वगळता एकवीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम आहे बावीस तारखेला नवीन कमीला पुन्हा सक्रिय होत असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण पुन्हा वाढणार आहे तेवीस तारखेला जोरदार कोकण आणि विदर्भात पाऊस असणार आहे उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यातही पावसाची शक्यता कायम आहे पश्चिम महाराष्ट्र वगळता महाराष्ट्रातील पावसात जोर चोवीस तारखेला देखील कायम असणार आहे महाराष्ट्र उप पश्चिम महाराष्ट्र देखील स्थानिक वातावरण असणार आहे जी फीस मॉडेलनुसार उद्या अकरा तारखेला दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र कोकण पावसाचा अंदाज आहे दक्षिण मराठवाडा कोकण बारा तारखेला पावसाचा अंदाज आहे पूर्व विदर्भाकडून पावसाचं प्रमाण आणि कोकणातही तेरा तारखेला वाढेल चौदालाही कोकण आणि पूर्व विदर्भ पावसाचं वातावरण असणार आहे पंधरा तारखेपासून महाराष्ट्रात मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्र कोकण पावसाचं प्रमाण वाढणार आहे सोळा तारखेला देखील महाराष्ट्रात सर्वदूर पावसास अनुकूल परिस्थिती आहे सतरा तारखेला विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र कोकण पावसाचा प्रभाव आहे अठरा तारखेला कमी दाबाचा महाराष्ट्रावर प्रभाव हा जे एफ एस म्हणाले दाखवला आहे सर्वाधिक कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये एकोणीस तारखेला जी एफ एसने दाखवला आहे हे कमी दाबाचं क्षेत्र साधारण वीस तारखेला पुढे निघून जाईल परंतु महाराष्ट्रात तरी देखील पावसाचं बहुतांश भागात नोंद होणार आहे अकरा तारखेला महाराष्ट्राच्या विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात स्थानिक वातावरणाचा प्रभाव असण्याची शक्यता आहे बारा तारखेला विदर्भाचा दक्षिणी भाग मराठवाड्याच्या दक्षिण भागात पाऊस वाढेल तेरा तारखेला दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण असण्याची अपेक्षा आहे चौदा तारखेपासूनच इ सीएमडब्ल्यू एफ मॉडेलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात मोठे पाऊस विदर्भ मराठवाड्यात सुरू होतील कोकणात सुरू होतील पंधरा ऑगस्टला देखील संपूर्ण मराठवाडा संपूर्ण विदर्भ पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे मोठे पाऊस होते सोळा तारखेला पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे सतरा तारखेला हा पहिला कमी दाब संपूर्ण विदर्भ उत्तर मराठवाडा उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकणात जोरदार पाऊस देईल अठरा तारखेचं वैशिष्ट्य म्हणजे अठरा तारखेला दोन्ही कमी दाबातील ट्रफमुळे महाराष्ट्रात पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात होणार एकोणीस तारखेला देखील महाराष्ट्रात मराठवाडा कोकण उत्तर महाराष्ट्र मोठे पाऊस होतील वीस तारखेला देखील कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात अतिवृष्टीची शक्यता आहे एकवीस तारखेला हे वातावरण महाराष्ट्रात कोकणात जोरदार असेल विदर्भ मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातही असणार आहे बावीस ही जरी पहिला कमीदाब पुढे गेला तरी दुसऱ्या कमी दाबाचा प्रभाव विदर्भ मराठवाड्यात राहणार आहे कोकणात राहणार आहे तेवीस तारखेला महाराष्ट्रात नवीन कमीदाबाचा प्रभाव आहे चोवीस तारखेला महाराष्ट्रात पावसात जोर आहे शिवाय बंगालच्या उपसागरात पुढील पावसासाठी अनुकूल स्थिती आहे पंधरा तारखेपर्यंत विदर्भ मराठवाड्यात पावसाचा जोर आहेच दक्षिण कोकणात पावसात जोर आहे पुढे आपण समजा स सोळापासून चोवीसपर्यंतचा अंदाज घेतला तर कोकण मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रात देखील जोरदार पाऊस राहणार आहे काही भागात आपण ज्या अतिवृष्टीचा अंदाज दिलाय तो कायम आहे आज भाग बदलत महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आपण दिलेला आहे रात्री देखील महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे उद्या देखील महाराष्ट्रात विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र कोकण जोरदार सरींची शक्यता आहे बारा तारखेला तुलनेत महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी आहे परंतु पश्चिम महाराष्ट्र कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळ्यातून असणार आहे तेरा तारखेला पूर्व विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असं पावसाळ्यातून असणं अपेक्षित आहे तेरा तारखेपासून पाऊस रात्रपाळी करणार असल्यामुळे मराठवाड्याचे आणि विदर्भाच्या सर्व जिल्ह्यात पावसास अनुकूल स्थिती राहील चौदा तारखेलाही पूर्व विदर्भ पूर्व मराठवाडा या भागात पावसाचा अंदाज आहे चौदा तारखेलाही रात्रपाळी करेल पाऊस कारण कमी दाबाचा प्रभाव तयार होतोय आपण बघतो पंधरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात मोठे पाऊस सुरू होणार आहेत लातूर सोलापूर बीड अहिल्यानगर भागाकडे पाऊस सरकतोय त्यामुळे मराठवाडामध्ये बहुतांश भागात पावसात जोर वाढेल पंधराला रात्रपाळी करेल पाऊस आणि सोळाला सकाळपासूनच पावसात जोर असणार आहे महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर सोळा तारखेलाही असेल सतरा तारखेलाही महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता बहुतांश जिल्ह्यांमध्ये आहे सतरालाही पाऊस रात्रपाळी करेल जोर विदर्भ मराठवाड्यात आहे उत्तर महाराष्ट्रात आहे कमी दाबाचा सर्वाधिक प्रभाव महाराष्ट्रामध्ये अठरा तारखेला असण्याची शक्यता आहे मुसळधार पाऊस महाराष्ट्रात होतील ओढे नदी नाले यांना पूर येईल अठरालाही पाऊस रात्रपाळी करणार रा आहे महाराष्ट्रात पावसाची तीव्रता एकोणीस तारखेलाही कायम आहे महाराष्ट्रात पावसाची तीव्रता वीस तारखेलाही कायम आहे एकवीस तारखेला देखील विदर्भ मराठवाड्यात उत्तर महाराष्ट्र कोकणात पावसात जोर आहे बावीस तारखेला देखील विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकण पावसात जोर आहे तेवीस तारखेला एक हजार दोन हेक्टापासकलचा हवेचा दाब महाराष्ट्रात आहे उत्तरेला एक हजार हेक्टापासकलचा हवेचा दाब आहे